NAGPUR जिल्ह्यातील धापेवाडा येथे चंद्रभागा नदीच्या काठी वसलेले विठ्ठल रुक्मिणी मंदिर विदर्भाचे छोटे पंढरपूर म्हणून प्रसिद्ध आहे. काल दिनांक 6 जुलैला आषाढी एकादशीनिमित्त या धापेवाडा नगरीत भव्य यात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. या यात्रेत मध्य प्रदेश आणि महाराष्ट्राच्या विविध भागातून आलेल्या लाखो भाविकांनी मोठ्या संख्येनं हजेरी लावली. दर्शन घेण्यासाठी आलेल्या भाविकांनी कितीही वेळ लागला तरी आपली जागा सोडली नाही. प्रचंड गर्दी असूनही त्यांनी विठ्ठल रुक्मिणी मंदिरात जाऊन पांडुरंगाचे सुरक्षित दर्शन घेतले. दर्शनानंतर मंदिर समितीच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे उपवासाची साबुदाणा खिचडी सर्व भाविकांना वाटण्यात आली. काल सकाळी 5 वाजल्यापासून रात्री 10 ते 10:30 वाजेपर्यंत मंदिर दर्शनासाठी खुले होते, अशी माहिती मिळाली आहे. काल विठ्ठल रुक्मिणी मंदिरात अंदाजे 300 दिंड्या दाखल झाल्या होत्या. या प्रसंगी मंदिर परिसरात स्वयंभू श्री विठ्ठल रुक्मिणी देवस्थानचे उपाध्यक्ष भानुप्रसाद सिंग पवार, माजी सरपंच राजेश शेटे, मंगेश कोठाळे, विकास वैद्य, शीतल सवाईतुल आणि इतर मान्यवर उपस्थित होते. ही यात्रा आणखीन 2 दिवस अशीच भरलेली राहणार असल्याची माहिती जाणकारांनी दिली आहे. धापेवाडा नगरीत विठ्ठल रुक्मिणी मंदिर परिसरात ही यात्रा मोठ्या आनंदात पार पडली.
नमस्कार, मी प्रमोद महंत, सरपंच, ग्रामपंचायत पडसोळी तर्फे धापेवाडा येथे आषाढी एकादशीनिमित्त आलेल्या सर्व भक्तांना हार्दिक शुभेच्छा.
किती वाजता लागले तुम्ही?
ते 12 वाजता लागलो आम्ही, आता 3:30 वाजता आमचा नंबर लागला.
कुठून कुठून आले आले कुठून तुम्ही?
नागपूरवरून आलो.
नागपूर कोणत्या एरियातून आले?
उदयनगर स्क्वेअर, विठ्ठलनगरमधून आलो.
हो, देवाला काय मागणी आहे तुम्ही?
तेच, आमचं आता लग्न झालं आहे, त्यामुळे जोडी खूप सुखाचा संसार व्हावा, इथून सुरुवात करावी.
है, क्योंकि बहुत सारे लोग लाइन तोड़ के आगे बढ़ जा रहे हैं. लाइन की व्यवस्था एकदम सिस्टमेटिक तरीके से करनी चाहिए. बाकी सब ठीक है, पानी की व्यवस्था बहुत अच्छी की गई है, लेकिन धक्का बहुत दिया गया हमें, तब तक यहाँ पहुँचे हम. और कुछ नहीं, बहुत अच्छा है.
कितने बजे लगे आप?
हम लोग लगे हैं 11 बजे और अभी बज गए होंगे 3:30, 3.
यहाँ मंदिर में आके क्या महसूस कर रहे हैं? किस तरह के अनुभव हो रहे हैं मंदिर में?
मतलब शांति, अच्छा लग रहा है, बहुत अच्छा लग रहा है, लेकिन सिस्टमेटिक तरीके से होना चाहिए था तो और अच्छा लगता. बाकी सब भजन वजन बहुत अच्छे से हो रहा है.
पांडुरंग भगवान से आपकी क्या राय है?
पांडुरंग भगवान से बस यही राय है, हमारी जो भी इच्छा है, नहीं, शादी नहीं, हमारी बहुत शुभकामना, मतलब जो भी हमारी इच्छा पूरी हो जाए हमारी फैमिली हाँ, शादी के लिए नहीं, हमारी जॉब अच्छी जॉब लग जाए, अच्छा पैकेज मिल जाए, बस.
आप शादी के लिए आए हैं क्या?
माझं नाव ज्योती गजानन तेलरंदे. मी नागपूरहून आलेली आहे. मी पहिल्यांदाच आलेली आहे ह्या दिवशी. ह्या दिवशी जसं आज एकादशी आहे, तर मला इथे इतकं प्रसन्न वाटते आहे. पंढरपूरला माझं जाणं नाही झालं, पण इथे झालं ते हेच मला पंढरपूर वाटत आहे आज. आणि मी सकाळपासून निघालेली आहे. फेरीमध्ये मला जाता नाही आलं, कारण की भरपूर 5-6 तास लागतात दर्शनाला.
तर मी शॉर्टकटमध्ये दाखवलं होतं. माझी खूप मेहनत आहे, त्यामुळे पण मला खूप आनंद
शेटे साहेब, आम्हाला सांगा की आजच्या किती लोक भक्त लोकांची इथे गर्दी जमवलेली आहे आणि रात्रीचे 10 वाजेपर्यंत किती होईल अंदाज?
आतापर्यंत कमीत कमी 70 ते 80 हजार लोकांनी दर्शन केलेलं आहे आणि आणखी तेवढेच लोक, म्हणजे कमीत कमी 1.5 लाख लोक दर्शन करतील संध्याकाळी 9 वाजेपर्यंत.
प्रतिनिधी Mangesh Urade, NTV news Marathi, Nagpur.